चिरंजीवचे आमदार अतुल माझे मित्र शेखर पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे खरंतर जेव्हा केव्हा आम्ही साहेबांना भेटायचो आणि सुंदरच्या बाबतीत चर्चा करायचो तेव्हा एम के साहेबांबद्दल चा। पवारसाहेब नेहमी आपण किती सांगायचं चार वेळा या भागाचं आमदारकीचं प्रतिनिधित्व बेंके साहेबांनी इथं केलं आणि जेव्हा ते आमदार होते तेव्हा इथं असताना सामान्य लोकांचे जे प्रश्न होते ज्याच्यामध्ये कालव्याचा मोठा प्रश्न असेल तो त्यांनी सोडवला इथं पर्यटन वाढावं तसंच आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्राला प्रेरणा मिळावी तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची ज जन्मभूमी असल्यामुळे आणि अख्ख्या महाराष्ट्रापासून अख्ख्या देशाचं प्रेरणा ठिकाण असल्यामुळे इथला जो विकास आराखडा करण्यात आला होता त्या तो त्यांचाच मार्गदर्शनाखाली करण्यात आला होता जसं काम इथं विकासावर ते करत होते तसंच लहान मुलांच्या शिक्षणावर सुद्धा त्यांचं लक्ष असायचं त्या काळामध्ये त्यांनी प्रत्येक शाळेमध्ये वेंचे राष्ट्रामध्ये स्वीकारण्यात आलं तर मी दूरदृष्टी असणारा एक व्यक्ती महत्व जो लोकात राहून लोकांचे प्रश्न सातत्याने मांडणं ते कसे सुटतील यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी प्रयत्न केले आणि पवारसाहेबांची साथ कधीही त्यांनी सोडली नाही पवारसाहेबांचं खास प्रेम त्यांच्यावर नेहमीच राहिलेला आहे या कुटुंबावर राहिलेलं आहे आज व्यंके साहेब आपल्यात नसले तरी त्यांनी केलेलं काम त्यांचे विचार हे आपल्या सर्वांबरोबर आहेत आणि आज इथे येऊन त्यांचे कुटुंबीय तसंच त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे जुने सहकारी या सर्वांना भेटून चर्चा केली भेटलो आणि अशाच पद्धतीने या कुटुंबाचं नामचं नातं हे पुढेही राहील धन्यवाद